फोडाफोडी करून सत्तेत आलात, आता जनतेचे प्रश्न सोडवा, ठाकरेंच्या सेनेचे आमदार कैलास पाटलांचा सरकारवर निशाणा. ठाकरेंसोबत सर्वसामान्य शिवसैनिक, कितीही दबाव टाकला तरी शिवसैनिक सुटणार नाहीत, कैलास पाटलांचं वक्तव्य. शिवसेना फोडण्यासाठी दबाव तंत्राचा वापर, ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय देशमुख यांचा आरोप. पैशांचं आमिष दाखवलं जात असल्याचा खासदार देशमुखांचा आरोप. सोशल मीडियावर शिंदेंच्या शिवसेनेकडून करण्यात येत असलेल्या फेक नरेटिव्हला ठाकरे गट रोखण्याच्या तयारीत. फेक नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी आणि रोखण्यासाठी ठाकरे गटाची डिजिटल शाखा विशेष प्रयत्न करणार. मुंबईतल्या वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उपविभाग प्रमुख जितेंद्र चानावळेंकडून ठाकरे यांच्या सेनेचा राजीनामा. विभाग प्रमुख अनिल परब यांनी कार्यक्षेत्राच्या बाहेर ठेवल्याचा आरोप. दापोलीत ठाकरे यांच्या शिवसेनेला खिंडार, पाच नगरसेवकांकडून वेगळा गट स्थापन, पाच नगरसेवक उद्या शिवसेनेत करणार प्रवेश. कणकवलीत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का, शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश. सदस्य नोंदणी वाढवण्यासाठी भाजपच्या उद्या मुंबईत मॅरेथॉन बैठका. वीस लाख सदस्य नोंदणीचं टार्गेट असलेल्या भाजपचे मुंबईत दहा लाख सदस्य. उद्या मुंबई आणि कोकण प्रदेशच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण बैठकीला मार्गदर्शन करणार. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उद्या बैठक. मुंबई ते वरळी डोममध्ये बैठकीचं आयोजन. माणगावात नामदार आदिती चषक क्रिकेट स्पर्धा. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुनील तटकरे यांची टोलेबाजी, मंत्री भरत गोगावले यांना कोपरखळ्या.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.